नमस्कार मित्रांनो, Ratrichi Nagari या मराठी सत्यकथेच्या चॅनलमध्ये मी राजेश पाटील आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर सध्या जी कथा ऐकत आहात त्या कथेचं नाव आहे टार्गेट, माझी चावट मामी, भाग 18. मित्रांनो, आता मागचं पुढचं काही एक्सप्लेन न करता मी कथेला थेट सुरुवात करत आहे. पुढं असं घडलं की मी मामीच्या खोलीमध्ये घुसलो. आता तिथं जवळच शैला उभी होती, परंतु शैला लगबगीनं शैलानं तोंड दुसरीकडे फिरवलं आणि ती लगबगीनं बाहेर निघून जाऊ लागली. मग मी तिला म्हणालो, काय झालं शैला? तशी ती म्हणाली, अहो तुम्हाला पण प्रॉब्लेम नको आणि हिला पण, दोघांना पण डिस्टर्ब नको म्हणून मीच बाहेर जायचं ठरवलं. मी लगबगीनं तिला म्हणालो, शैला असं काहीच नाही, तू नको टेन्शन घेऊस. आणि हो, मला पण काहीच अडचण नाही आणि मामीला पण काहीच अडचण नाही. बघ तू एकदम रिलॅक्स राहा आणि थांब इथंच. तसं ती म्हणाली, आपल्या दोघांचा जेव्हा खेळ चालू होता तेव्हा ही अशीच रिलॅक्स होती का? हिनं पण आपल्या दोघांना दुसऱ्या खोलीत पाठवली आणि ही मात्र बाजूला थांबली, कारण आपल्या लक्षात नाही आलं पाहिजे ना, कोणाला डिस्टर्ब झालेलं मला नाही आवडत, असं म्हणून ती लगबगीनं बाहेर जाऊ लागली. मग मामी मला म्हणाली, तिचं पण बरोबरच आहे ना, तिला कोणाला डिस्टर्ब केलेला जर आवडत नसेल ना तर आपण कशाला टेन्शन घ्यायचं आहे? ती जायचं म्हणते तर जाऊ द्या ना मग तिला खुशाल, कशाला टेन्शन घेताय? तुम्ही पण रिलॅक्स राहा आणि तिला पण रिलॅक्स राहू द्या. मामीचं बोलणं मला पटलं. मी म्हणालो, हो ना, बरोबर आहे. मग मी शैलाला म्हणालो, शैला तुला जर वाटते ना इथं तुला कम्फर्टेबल वाटत नसेल तर ठीक आहे, तू बाहेर जाऊन बसू शकतेस किंवा आता तुला झोपायचं असेल तर तू झोपू शकतेस. आपण चांगली एनर्जी ड्रिंक घेतला आहे, मस्त ज्यूस पिला आहे, त्याच्यामुळं आता माझ्या अंगामध्ये एकदम तरतरी आली आहे. तसं मामी म्हणाली, तिच्या पण अंगात तरतरी आलीच असेल ना, कारण माझ्या पण अंगात तरतरी आली आहे. मग मी मामीला म्हणालो, मग काय प्लॅन आहे? मामी म्हणाली, जर तिला पाहिजे असेल ना तर आणखीन तुम्ही तिच्यासोबतच करा. मी म्हणालो, खरंच का? तसं मामी म्हणाली, हो ना, मी काही तुम्हाला कुठं सोडून पळून जाणार नाही, आपण तर दोघे एकत्रच राहतो आणि असं पण तुम्ही सर्व काही बघितलंच आहे, त्याच्यामुळं मी कट मारून कुठं जायचा विषयच येत नाही. परंतु एक मात्र गोष्ट आहे, शैला उद्या येईल की नाही काही माहीत नाही, त्याच्यामुळे बघा तुम्ही दोघेजण विचार करा. जर तुम्हाला योग्य वाटत असेल तर तुम्ही परत एक राऊंड घेऊ शकता किंवा आजची पूर्ण रात्र तुम्ही एकमेकाच्या सोबत घालवू शकता. आपलं काय राजेश, आपण रोज पण करू शकतो आणि मी तुम्हाला एकदा शब्द दिला आहे ना, मी शब्द कट नाही करणार, मी नाही सोडणार तुम्हाला, बघा तुम्ही विचार करून. परंतु शैलाचं मात्र तसं नाही. उद्या जर तिचा थंडगार नवरा घरी जर आला ना तर तिला काही मिळणारच नाही आणि उद्या पण असंच बसावं लागलं. मग मी शैलाकडे बघितलं आणि शैलाला विचारलं, काय प्लॅन आहे?
शैला मला म्हणाली, तसं बघितलं तर पूर्ण रात्र जर तुम्ही माझ्यासोबत काढलात तर मला खूप आनंद होईल, परंतु मी एवढी पण कठोर नाही किंवा इतकी पण निर्दयी नाही की सर्व काही मलाच पाहिजे असं म्हणणाऱ्यापैकी मी नाही. मी म्हणालो, मला समजेल अशा भाषेमध्ये बोल, मला नाही समजलं तुला काय म्हणायचं आहे आणि काय नाही, माझ्या लक्षात आलंच नाही. मग शैला मला म्हणाली, अहो मी म्हणते सर्व काही मला नाही पाहिजे, तुम्ही एक वेळ मामीला पण द्या ना, तुमची मामी पण उपाशीच आहे आणि कधीपासून त्यांना माहीत आहे दोघांमध्ये चालू आहे, परंतु तिला मात्र काहीच मिळालं नाही. मग माझी मामी मला म्हणाली, राजेश माझा विचार करू नका, तुम्ही तिला आणखीन चांगले मस्त गावरान दणके द्या, चांगलं ठोकून काढा तिला, सडकून काढा. ती हसू लागली. मामी जसं हसत होती तसं शैलासुद्धा हसू लागली. मग शैला मला म्हणाली, बघितलं का, हिला तर काही मिळालंच नाही तरीसुद्धा किती खुश आहे. ह्यालाच म्हणतात दुसऱ्याच्या सुखामध्ये आपलं सुख पाहणे. दुसरा माणूस जर सुखी झाला ना तर आपणसुद्धा सुखी आहोत असा विचार ती अगोदरपासूनच करते. आणि कॉलेजमध्ये पण जो माझा मित्र होता ना तोसुद्धा हिच्यामुळेच मिळाला होता. तो अगोदर हिलाच लाईक करत होता, हिच्यासोबतच सर्व काही त्याचं होतं, परंतु मी उपाशी राहत होते म्हणून हिनं त्याला माझ्या गळ्यात बांधलं, माझ्या पदरात बांधून दिलं. ज्या काही गोष्टी हिला मिळायच्या त्या गोष्टी ही बरोबर मला देत राहायची. मित्रांनो, आता त्या दोघींमधलं प्रेम माझ्या लक्षात आलं की माझी मामी खरोखर प्रेमाची मूर्ती होती. तिला काही जरी झालं तर लोकांच्या सुखामध्ये स्वतःचं सुख घ्यायची सवय होती. मी लगेच तिला म्हणालो, मामी you are great really. हां. मामी म्हणाली, खरंच का? मी म्हणालो, हो ना मामी, मी वरच्या मनानं काहीच बोलत नाही हो, जे काही बोलतोय ना मनापासून बोलतोय. मग शैला मला म्हणाली, हो ना, तुम्ही जे म्हणतायत ना ते एकदम योग्य आहे, मला पण तसंच वाटतंय. तिचा स्वभाव अगोदरपासून जसा आहे ना तसाच आहे, खरोखरच ती खूप ग्रेट आहे. मी तिला कॉलेज लाईफपासून ओळखते. तिचा स्वभाव असाच एकदम मनमोकळा आहे, कोणाला काही कमी पडलं ना ती लगेच देऊन टाकते. मी म्हणालो, तुमच्या वर्गामध्ये तर भरपूर पोरं असतील आणि तुमच्या दोघींच्या पाठीमागं भरपूर पोरं लागत असतील हो ना? लगेच शैला म्हणाली, हो ना, ते तर एकदम बरोबर आहे. मग मी म्हणालो, तुम्ही दोघी पण लगेच देत होतात का? शैला म्हणाली, आता प्रत्येक गोष्ट जर असं जर वाटत जर राहिलं तर आजपर्यंत आमच्याकडं काही राहिलंच नसतं, आणि तुम्ही स्वतः चेक केलं ना तर तुम्हीच म्हणताय फिटिंग कशी आहे. आता सर्वांना जर वाटलं तर मी अगोदर सांगितलं होतं, सगळ्यांना वाटलं आपल्याकडं काहीच राहत नाही, आपल्याकडं राहतो तो फक्त बोगदा, आणि बोगद्यातून रेल्वे गेली काय किंवा ट्रेन गेली काय किंवा छोटं वाहन गेलं, कोणतंही वाहन बोगद्यातून अगदी सहज आरपार जाऊ शकतं, कारण त्याचा उद्देशच तो असतो. मग आता काय करणार? माझ्या बोलण्यावर त्या दोघी थोड्या नाराज झाल्या होत्या. त्या दोघींचा थोडा रुसलेला चेहरा आणि त्यांच्या मनामधले भाव माझ्या लक्षात आले. मी लगेच मोठ्यानं हसलो आणि म्हणालो, काय यार, मी तुमची साधी मस्करीसुद्धा करू शकत नाही का? असं जर काही असतं ना तर मी तुमच्याजवळ चालू नसतो आणि मी स्वतः म्हणलंच नसतं की तुझी फिटिंग खूप भारी आहे. मग ती म्हणाली, हो ना, आपल्याला अधिकार आहे एकमेकाचं थट्टा मस्करी करायचा, हो ना? मामीसुद्धा म्हणाली, हो तुम्हाला पूर्ण अधिकार आहे, तुम्ही थट्टा मस्करी करू शकता, सर्व काही तुमचंच आहे. आम्ही दोघींनी पण आता तुम्हाला सर्वस्व दिलं आहे. मग लगेच शैला म्हणाली, अगं दोघींना कुठं दिले, मीच फक्त एकटीने दिले, तू कुठं दिलीस? तू तर आणखीन त्यांना हातसुद्धा नाही लावू दिलीस. आत्ता पण ते तुझ्याकडे येत आहेत तर तू स्वतःच म्हणतेस की तिला घेऊन बाहेर जा. काय करायचं आता तुझ्या स्वभावाला? आता मला ओरडून सांगावं वाटत होतं की माझं आणि मामीचं रोजच होते, त्याच्यामुळं तू नको टेन्शन घेऊ तिचं. परंतु मी सांगू शकत नव्हतो. माझी थोडी मजबुरी होती, कारण मामीनं आणखीन मला परवानगी दिलीच नव्हती. मामी ह्या सर्व गोष्टी झाकून ठेवणार होती हे माझ्या लक्षात आलं, त्याच्यामुळं मी जरा गप्प बसलो. मग काही वेळानंतर परत एकदा शैला आली, राजेश तुम्ही तिच्यासोबत पण एक वेळेस करा ना, मग परत बघूत आपण. मी म्हणालो ठीक आहे, एक काम करूत, तू माझ्या अलीकडून झोप, मी तुमच्या दोघींच्या मधामध्ये झोपतो, माझ्या पलीकडून मामी झोपेल, हो ना? दोघी पण तयार झाल्या, दोघी पण खूप खुश, एकदम मस्त. मग शैला मला म्हणाली, आता माझ्यासमोरच तू तिला सडकून काढायचं, चांगलं मस्त तिला गावरान दणके द्या, हो ना? मी म्हणालो हो ठीक आहे, आता तोच प्लॅन आहे माझा. मग मामी मला म्हणाली, मला खूप लाज वाटते, मला माझं तोंड बंद करू द्या, डोळे झाकू द्या मला. असं म्हणून मामीनं तिथं जे पांघरा घेतलेलं चादर होतं ते स्वतःच्या तोंडावर ओढून घेतलं आणि त्या चादरीमध्ये तिनं स्वतःला झाकून घेऊ लागली. मी खालून तिचा पार्श्वभाग रिकामा केला आणि पाठीमागच्या बाजूनं मी हळूवारपणे एंट्री करू लागलो. शैला म्हणाली, असं कसं, डायरेक्ट काहीच नाही, वरच्या बाजूला तुम्ही बॉलिंग केली नाही, काही बाकीचा एक्सपिरियन्स नाही, थेट तुम्ही एंट्रीच कसं काय करताय? तसं मी शैलाचा हात पकडला आणि तिच्या त्या ओल्या झालेल्या भागावर ठेवला आणि तिला म्हणालो, शैला तू बघ इथे किती एकदम ओलं झाले, सर्वत्र पूर्ण पीच ओली आहे, आता इथं क्रिकेट खेळायला काहीच हरकत नाही, आपण देत दनादन बॅटिंग करायची, बॉलिंग करायची काही आवश्यकताच राहिली नाही आणि बॉलिंगसाठी तू उभी राहा, मी आता बॅटिंग करणार आहे. शैला लगेचच तयार झाली. मग शैला मला म्हणाली, मग मी इकडून कशाला थांबू, मी समोरची बाजू सांभाळते ना, आपण क्रिकेटच्या मैदानावर आहोत, मी स्पीच समोरच्या बाजूनं सांभाळते, तुम्ही पाठीमागच्या बाजूनं बॅटिंग करा, मी एकदम परफेक्टपणे बॉलिंग करू शकते. कॉलेजमध्ये असतानासुद्धा मी एकदम परफेक्ट बॉलर होते आणि मला ते खूप चांगल्या प्रकारे जमायचं. आता तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका, तुम्ही फक्त बॅटिंग सांभाळा आणि असे एकदम तुम्ही सिक्सर मारायचे, असे बॉल उडवायचे की एकदम जबरदस्त, तुमची बॅटिंग धुवांधार झाली पाहिजे, एकदम धुरळा उडला पाहिजे. मी म्हणालो हो ना शैला, तू फक्त बघतच राहा. शैला मला म्हणाली, तुम्ही माझ्याकडं जसा धुरळा उडवला ना, जसं तुम्ही मला लाले लाल केले ना, तसंच हिला पण करून टाका. मी म्हणालो हो ना, आता तेवढंच राहिले फक्त हिला, आता हिचं तर मी पूर्ण धुरळाच उडवणार आहे. मग मी हसू लागलो. तशी मामी म्हणाली, अहो साहेब उडवा, तुम्हाला काय उडवायचं ते, धुरळा उडवा, राडा करा, मस्ती करा, परंतु मला अगोदर शांत करा, खूप खूप पेटले हो मी, मला सहन होत नाही आता, तुम्ही चालू करा तुमची बॅटिंग आणि क्रिकेटचा खेळ सुरू करा. पिच आता एकदम ओली झाली आहे. आता त्या ओल्या पिचवर मी एकदम दणादण सिक्सर मारू लागलो.
ढपाढपचा खेळ आता एकदम मस्त रंगात आला होता. मामीचं भरलेलं शरीर माझ्या खाली कुस्करलं जात होतं. मग शैला मला म्हणाली, खरोखरच तुम्हाला काही जोडच नाही हां. तुम्ही जे दणके देत आहेत ना, त्या दणक्याला कसलीच जोड नाही. खरोखर तुम्ही खूप स्ट्रॉंग आहात आणि आम्हाला जसं पाहिजे ना तसंच तुम्ही ठोकून काढतायत. मामी आमच्या दोघांच्या खेळामध्ये मदत करत होती. ती मस्त बॉलिंग करत होती आणि मी पाठीमागून दणादण दणके देत होतो. चांगले चौके छक्के उडवून उडवून मी मामीच्या अंगातून घामाच्या धारा सुरू केल्या. तिच्या अंगातून घामाच्या धारा वाहू लागल्या. ती एकदम थकली होती. ती मला म्हणाली, राजेश, तुम्ही 3 राऊंड तिकडे केलेत, 3 वेळेस तुम्ही बॅटिंग केली आहे, तरीसुद्धा या क्रिकेटच्या मैदानावर तुम्ही काही थकतच नाहीत. तुम्ही माणूस आहात की काय? किती ताकद आहे अंगामध्ये. मी म्हणालो, हो ना मामी, आज तर आपली पहिली वेळ आहे. आता बघा तुम्ही, पूर्ण रात्रभर मी ह्या क्रिकेटच्या ग्राउंडवर इतके रन काढणार आहे, इतकं ठोकणार आहे की तुम्ही आयुष्यामध्ये हा क्रिकेटचा खेळ कधी विसरणारच नाही. शैलाला आमच्या अगोदरच्या प्रकरणाबद्दल काहीच माहीत नव्हतं. मग शैला मला म्हणाली, हो ना, तुम्ही जेवढं काही ठोकाल ना तेवढं आम्ही पण मजबूत आहोत. हो ना गं, तू कशाला काळजी करतेस? तू दमलीस की मला सांग, बाजी मी लगेच सांभाळते, सर्व काही मी बघेन. मी दमले की तू घे, तू दमलीस की मी घेईन. पूर्ण रात्रभर आपण सोडायचंच नाही. गाडी अशी चालली पाहिजे की गाडीला चॅलेंजच नाही असायला पाहिजे. मी म्हणालो, काय यार, गाडी कधी थकते का? पेट्रोल संपते, रस्ता कधीच संपत नाही. हो ना, गाडीचं काम फक्त चालायचं असतं आणि पेट्रोल संपू नये म्हणून तर तुम्ही आता मला चार्जिंग केलीत. मग लगेचच शैला म्हणाली, हो ना, आपण सर्वांनी चार्जिंग केली आहे, त्याच्यामुळं आपल्या सर्वांच्या अंगामध्ये एकदम मस्त जोश आला आहे. त्याच्यामुळं बाकी टेन्शन घेण्यासारखं किंवा विचार करण्यासारखं काहीच नाही. चला मग होऊ द्या दनादनचा कार्यक्रम. मी एकदम मस्त ढपाढप दणके देऊ लागलो होतो. चांगले गावरान दनादन दणके देऊन देऊन मी तिला मोकळी करू लागलो होतो. अचानकच शैलाला काय सुचलं काही माहीत नाही. शैला अचानक तिने तिचे पाय फाकवले आणि माझ्यासमोर पडली. लगेच मला म्हणाली, राजेश, इकडं पण 2 बॅट मारा ना, कारण ह्या बाजूचं ग्राउंड खूपच ओलं झालं आहे. आता क्रिकेट खेळायचं आहे तर थोडी मस्त मजा पण करूत ना. नुसतं फक्त एका साईडनं बॅटिंग करून जमणार नाही, तुम्हाला दोन्ही बाजूची बॅटिंग सांभाळावं लागणार आहे. दोन्ही बाजूचे खेळाडू तुम्हीच आहात. तुमच्याकडे 2 बॉल आहेत आणि एकच बॅट आहे. मी म्हणालो, छे छे, दोन बॉल कसे असतील? माझ्याकडे 4 बॉल आहेत आणि बॅट मात्र एकच आहे. मामी लगेच म्हणाली, परंतु ती बॅट अशी इतकी इम्पोर्टेड आहे की ती बॅट काही थकतच नाही, मोडणार नाही, थकणार नाही, काहीच नाही, एकदम परफेक्ट. आता त्या दोघी पण हसू लागल्या आणि मीसुद्धा. मित्रांनो, त्या दोघींनी पूर्ण रात्रभर मला सोडलंच नाही आणि मीसुद्धा माझ्या शरीरामध्ये अशी ताकद होती की दररोज मी व्यायाम करायचो. खाणं पिणं सर्व काही व्यवस्थित असल्यामुळं माझी शरीरयष्टी एकदम मजबूत होती. त्या दोघींना जसं पाहिजे होतं तसं मी मस्त मनसोक्त ठोकून काढलं. ती पूर्ण रात्र आम्ही एकदम अविस्मरणीय केली. शैलाला कधीच समजलं नाही की माझं आणि मामीचं याच्या अगोदर पण होत होतं. शैलानं बऱ्याच वेळा मला बोलली की याच्या अगोदर तुझ्या मनात विचार आला नाही का? तसं मी तिला लगेच सांगून टाकलं, याच्या अगोदर मी असा कधी विचारच केला नाही.
आणि त्या दिवशी तू आलीस म्हणूनच आजच्या दिवशी तू घरात आलीस आणि सर्व काही बाजी पलटली, सर्व काही माझ्या मनाप्रमाणे मिळालं. कधीमधी मला वाटायचं मामीला ठोकावं, परंतु ते सुद्धा मी कधी मनावर घेतलं नव्हतं. जसं चलतंय तसं चलू द्या हेच विचार होता. कधीतरी स्वप्नात यायची मामी, कधी वाटायचं कधी मामा मामीचा खेळ बघावा असं पण कधी कधी वाटून गेलं, परंतु माझ्यामध्ये हिंमत झाली नव्हती. यांच्या बेडरूमच्या दरवाजापर्यंतसुद्धा मी कधी आलो नव्हतो. सर्व काही माझ्या मनातच होतं. परंतु शैला, आज मात्र तू आलीस आणि माझ्या आनंदामध्ये चार चांद लागले बघ. शैला म्हणाली, त्याच्यामध्ये माझे उपकार करण्याची वगैरे काही गरजच नाही, कारण सर्व गोष्टींना एक योग्य वेळ यायला पाहिजे. एक योग्य वेळ आली ना सर्व गोष्टी एकदम मनासारख्या होतात, सर्व काही आपल्या मनासारखं होतं. परंतु फक्त आता एकच गोष्ट आहे, ती म्हणजे पुढचा कार्यक्रम आता दररोजच व्हायला पाहिजे. मग मी म्हणालो, शैला तू एक काम कर, जसं माझी मामी म्हणते ना तू राहायला इथंच ये. मग शैला म्हणाली, हो ना, मी फक्त आजची रात्र तुमच्याकडं आहे, उद्या मी तिथं गेले की ग्रामपंचायतमधलं माझा घरोबा मोडणार आहे आणि तिथलं संपूर्ण सामान मी हिच्या खोलीमध्ये आणून टाकणार आहे. मग मामी लगेच म्हणाली, हो ना, सकाळून मी घेईन, रात्री तू घेत जा, कारण ज्या दिवशी माझा नवरा घरी असेल त्या दिवशी मला तर नाही ना जमणार, आणि राजेशला पण आता आपण उपाशी ठेवायचं नाही, ह्याला 2 टाईम खाऊ घालायचं. मी म्हणालो, 2 टाईम का? मी चांगला धट्टाकट्टा आहे, तंदुरुस्त आहे, मला 2 वेळा नाही 3 वेळा जेवायला लागतं, मला सकाळ दुपार संध्याकाळ तिन्ही वेळेला पाहिजे. मग शैला म्हणाली, हो बाबा ठीक आहे, मला मान्य आहे, ज्या वेळेला हिला नाही जमणार ना त्यावेळेला मी आहे ॲडजस्ट करायला, माझा ड्युटी टाईम संपला की संपूर्ण वेळ तुम्ही माझ्याकडेच यायचं. लगेच मामी म्हणली, आणि तिचा जोपर्यंत ड्युटी टाईम आहे ना तोपर्यंत तुमची ड्युटी माझ्याकडेच लागली, तुम्ही माझ्याकडं सर्व्हिसिंग करायला यायचं. मी म्हणालो ठीक आहे. आता तर खूपच माझी चांदी झाली, खूप मस्त मजा. आता दिवसामध्ये 2दा 3दा 4दा काय, अखेर रात्रच्या रात्रच मला मिळणार होती. मग मी मामीला हळूच म्हणालो, मामी मामा कधी येणार आहेत? मामी म्हणाली, का भीती वाटते का त्यांची? मी म्हणालो, छे हो, तुम्ही तर माझी गर्लफ्रेंड आहात ना. आता हा शब्द जसं शैलानं ऐकली तसं शैला माझ्याकडे बघू लागली. आता मग आपल्या हातातून वेळ निघून जाते की काय, आपल्या तोंडातून तर शब्द गेलाच असं समजून मी शैलाला लगेच म्हणालो, आणि तो सुद्धा माझी गर्लफ्रेंड आहेस ना, आता मला एकाच वेळी 2-2 गर्लफ्रेंड मिळाले आहेत असं म्हणून मी मोठ्यानं हसू लागलो. आता ते वातावरण निवळलं आणि शैलाला वाटलं मी तिला पण आणि हिला पण दोघींना पण गर्लफ्रेंड म्हणतोय, म्हणजे माझा पाठीमागचा अगोदरचा जो काही किस्सा झाला होता तो किस्सा शांत झाला. आणि शैला लगेच मला म्हणाली, चला आता तुमचे घोडे जरा जोरक्यात दामटा. मी म्हणालो ठीक आहे. मग मी एका नव्या जोशनं त्या दोघींना पूर्ण रात्रभर ठोकून काढलं. मित्रांनो, सकाळी 6 वाजेपर्यंत आमचा खेळ चालू होता.
सकाळी 6ला आम्ही सर्वजण वेगवेगळे झालो, कारण मामांचा फोन आला होता आणि जवळजवळ एक 15-20 मिनिटामध्ये ते घराकडे येणार होते. मी गडबडीनं माझे कपडे आवरले आणि तात्काळ मी लगेचच माझ्या खोलीमध्ये जाऊन झोपलो. तर शैला आणि माझी मामी दोघी अंगावरचे कपडे व्यवस्थित करून त्याच खोलीमध्ये थांबल्या. काही वेळानंतर मामा घरी आले आणि नंतर पुढं काय किस्सा झाला, काय झालं हे सर्व काही कथेच्या पुढील भागामध्ये ऐकायला विसरायचं नाही. बाय बाय मित्रांनो, भेटूया कथेच्या पुढच्या भागामध्ये.
You sound like love, you sound like heart.